कोपर्डे गावचे सुपुत्र जगन्नाथ शिंदे यांना राष्ट्रबंधू राजीवभाई दीक्षित पुरस्कार प्रदान. व्यसनमुक्ती, राष्ट्रउन्नती व व्याख्यानातून स्वदेशी प्रचार या कार्याबद्दल व्यसनमुक्त योग संघटनेचा मानाचा पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्यातील निपाणीजवळ सेनापती कापसी या गावी जगन्नाथ शिंदे यांना प्रदान करण्यात आला. श्रीफळ, रोख रक्कम, स्मृतिचिन्ह, स्नेहाची शाल देऊन श्री जगन्नाथ शिंदे यांचा यथोचित गौरव माननीय बंडातात्या कराडकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथीमधून श्री मदन गोसावी, CBI कोर्टाचे न्यायाधीश डॉक्टर संजय सदाशिवराव शिवदे व देशी गाई प्रचारक 480 राष्ट्रप्रेमी युवकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा पार पडला. 15 वर्ष व्यसनमुक्तीचे कार्य, गावासाठी 5 कोटींचा जलसंधारणाचा निधी, 55,000 देशी झाडांचे यशस्वी वृक्षारोपण त्यांनी केले आहे.